उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule तालुक्यातील शेतकरी बांधवांना भेडसावणाऱ्या समस्याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट धुळे तालुक्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. गेल्या काही दिवसापासून अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या नुकसानासाठी तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान द्यावे, तसेच महायुती सरकारने दिलेल्या कर्जमाफीचे आश्वासन पाळावे अशी मागणी निवेदनातून नमूद करण्यात आली आहे. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील थकीत लाभार्थ्यांना तातडीने लाभ मिळावा, शेतमालाला हमीभाव मिळावा, बँकांनी शेतकऱ्याचे अनुदान कर्ज खात्यात वळवू नये अशी निवेदनात म्हटले आहे. अप्रामाणिक बियाण्याच्या विक्रीवर कठोर कारवाई करावी, विजेच्या वारंवार खंडित होणाऱ्या पुरवठ्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान थांबवावे, ट्रान्सफॉर्मर आणि पोल वेळेवर दुरुस्त करावेत, लाईनमनसाठी सुरक्षा साधनांची सोय करावी अशी एकंदर मागणी या निवेदनातून करण्यात आली. शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शासनाने तातडीने सकारात्मक भूमिका द्यावी अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली आहे.
शिवाजी.
शेतकऱ्यांना कर्जमुक्त शेतकऱ्यांना कर्जमुक्त
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे. असा कसा देत नाही? जय शिवाजी.
गेल्या विधानसभेच्या निवडणुकीवेळीस महायुती सरकारने एक घोषणा केली होती की आम्ही आमचं सरकार निवडून आल्याबरोबर आम्ही संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देऊ आणि 7/12 कोरा करू, पण त्यांनी आपलं वचन पाळलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आज धुळे तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही महायुती सरकारच्या विरोधात एक आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनानंतर जरी या सरकारला जाग आली नाही तर हे शेतकऱ्यांचं कर्जमुक्त जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा सुरू राहील. वेळ प्रसंगी आम्ही रास्ता रोको देखील करू, पण या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांचा 7/12 कोरा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे. कारण वीज बिलाचा भुर्दंड शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर होतो. कांदा मागे अवकाळी पावसामुळे कांद्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानामुळे आज कांदा हा पूर्ण सडका झालेला आहे, तर त्याचीसुद्धा सरकारने भरपाई द्यावी अशी आम्ही अनेक मागण्या याच्या संदर्भात आम्ही करणार आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.